नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पहिले मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, कारण आपला अमूल्य वेळ इतक्या धावपळीच्या वेळात आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल. नंतर आमच्या हॉस्पिटलचे डायरेक्टर हवेलीकर सर आणि हे M J P M J P J Y जे आमचे आमच्याकडे जी सुविधा महात्मा फुले आलेली आहे, तर त्याचे सुपरवायझर अकबर सर यांचाही मी धन्यवाद देतो, त्यांनी पण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला. आपण जास्त वेळ न घालवता जास्त लगेच आपण प्रेस कॉन्फरन्सचं जे मुख्य विषय आहेत, एक तर आमच्या हॉस्पिटलला एक M J P J Y Mahatma Phule योजना सुरू झालेली आहे. रुग्णांसाठी मोफत जितक्या सुविधा देता येतील आम्ही त्या मॅक्सिमम जितक्या सुविधा मोफत देता येतील त्याचा नेहमीच आम्ही प्रयत्न करतो आणि आत्ता पण याच्यापुढे पण करत राहू. दुसरं महत्त्वाचं असं की एक आमच्याकडे रुग्ण आलेली होती एक फोर स्टेज कॅन्सरची. आपण प्रेस नोटमध्ये सगळ्या मेन्शन केलेलं आहे, हे रुग्ण आपल्यासमोर आहे आणि ही रुग्ण आहे ती अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये बँगलोरवरनं आपल्या औरंगाबादमध्ये आलेली. त्यांना आपले एक पेशंट आहेत, त्यांनी रेफरन्स दिला होता की इथे तुमचा आजार बरा होईल आणि तुम्ही तिथेच जा म्हणून त्यांना इन्सिस्ट करून, कारण या पेशंटला बँगलोरच्या सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की ही पेशंट जगात कुठेही गेली तरी बरी होणार नाही, कारण त्यांचा आजारच त्या प्रमाणात पसरलेला होता पूर्ण शरीरभर आणि त्यांना श्वाससुद्धा घेता येत नाही. तर तशा कंडिशनमध्ये आम्ही रात्री त्यांना इथे ॲडमिट केलेलं आणि त्याच्यानंतर बावीस दिवस ही रुग्ण आमच्याकडे ॲडमिट होती आणि बावीस दिवसात जी ट्रीटमेंट आम्ही त्यांना दिलेली त्या ट्रीटमेंटनी त्यांना इतका फरक पडला की ते रुग्ण एकदम चालत इथनं गेले. तर त्यांचे सगळे रिपोर्ट आम्ही नंतर पण केले आणि आधीचे रिपोर्ट, तर कोणालाही काही ऑब्जेक्शन येऊ नये म्हणून आम्ही काय केलेलं की तुमच्या प्रेस नोटला दोन्ही रिपोर्ट आम्ही अटॅच केलेले आहे आणि पेशंटचे सगळे डिटेल्स आपल्यासोबत आहेत आणि पेशंट पण आपल्यासोबतच आहेत. तर कोणाला काही क्वेश्चन्स वगैरे विचारायचे असतील तर डायरेक्टली मला किंवा पेशंटला विचारू.
माझे नाव अश्विनी बाळासू भोसले, राहणार मेंगलोर, कर्नाटका. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मला ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला. त्यानंतर दोन महिने आम्ही तिथे ट्रीटमेंट घेतलं, पण त्या ट्रीटमेंटचा काही फरक नाही पडला. की त्या औरंगाबादमध्ये आमचे एक रिलेटिव्ह, त्यांनी ट्रीटमेंट घेतली, त्यांचा रिपोर्ट नॉर्मल आलेला. त्यांनी आम्हाला इथला रेफरन्स दिला. मग आम्ही इथं ॲडमिट झालो. ॲडमिट होताना मला चालताही येत नव्हतं. चार पावले चालले का दम लागायचा, झोपता येत नव्हतं, झोपला का जास्त खोकला यायचा. असे आठ पंधरा दिवस मी बसून काढले रात्रभर, मला झोपता सुद्धा येत नव्हतं. नंतर मग इथं आलो आम्ही, सरांना दाखवलं, सरांचं ट्रीटमेंट स्टार्ट झालं. ट्रीटमेंट स्टार्ट झाल्यापासून मला फरक पडतच गेला.
नंतर चार महिन्यांनी पेट स्कॅन केलं, त्यामध्ये नाईंटी पर्सेंट रिपोर्ट नॉर्मल आले. आता मला काहीही त्रास नाही, पूर्ण नॉर्मल आहे. त्यासाठी मी डॉक्टर I जी पटेल सरांचा आभार मानते, त्यांनी मला पुनर्जन्म दिला. Thank you.
नाही, या अगोदर आपण ट्रीटमेंट वगैरे घेतलेली आहे आणि त्या तुम्हाला या जगामध्ये कुठे समजा की पुनर्जन्म मिळू शकत नाही, तो परत समजा हे पटेल साहेबांनी कसं काय म्हणजे सिद्ध करून दाखवलं?
म्हणजे तिथं आम्ही ट्रीटमेंट घेतलं होतं, पण त्या ट्रीटमेंटचा फरक पडलाच नाही, उलट माझा त्रास वाढला. पण इथं आल्यापासून मला रिकव्हरी भेटतच गेली आणि मला ट्रीटमेंटचा त्रास पण झाला नाही. काय
ते
एखाद्या पेशंटने विचारलं की बाबा याच्यासाठी खर्च किती आला तुम्हाला, तर काय सांगू शकत?
खर्च असा जास्त
हा, मग आर्थिक बाजू.
एवढा पण जास्त नाही, ठीक आहे.
योजनेतच केलं.
बाकीच्या हॉस्पिटलशी कम्पेअर केलं तर ठीक आहे, एवढं काय नाही.
नाही, कर्नाटकला कोणतं ट्रीटमेंट केलं, काय केलं तुम्हाला कर्नाटकला कोणत्या रुग्णालयामध्ये आणि कोणतं ट्रीटमेंट केलं?
तुम्ही असं प्रेस नोटमध्ये नमूद केलेलं आहे, रुग्णाला जगात कुठेही घेऊन गेलं तरी रुग्ण वाचू शकणार नाही असा दावा त्या डॉक्टर
तिथं म्हणजे आम्ही आयुर्वेदिकच ट्रीटमेंट घेतलेलं, पण त्याचा काहीच फरक नाही पडला, वाढला त्रास.
नाही नाही असा दावा त्या डॉक्टरांनी केला होता असं तुमचं आरोप आहे.
आयुर्वेदिकच घेतले तिथं, किमो वगैरे काय नाही, आयुर्वेदिकच घेतलेलं.
म्हणजे रुग्णाला जगात कुठेही नेलं तरी रुग्ण वाचू शकणार नाही असं ते डॉक्टरांनी म्हटलं होतं, असं तुम्ही आरोप केलेला आहे त्या डॉक्टरांवर. नेमकी त्या डॉक्टरांनी काय लेखी लिहून दिलेलं होतं तुम्हाला की काय केलेलं होतं आणि कोण डॉक्टर होते?
तिथल्या डॉक्टरांनी असं सांगितलं होतं, एम डी होते स्पेशालिस्ट कॅन्सरचे, त्यांनी सांगितलं की यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे स्प्रेड झालेला आहे, तुम्ही कुठेही नेला तरी चान्सेस खूप कमी आहेत, नव्वद टक्के चान्सेस नाही आहेत, पेशंट दगावू शकतो, असं त्यांनी आम्हाला डिस्कसमध्ये सांगितलं होतं. पेशंटच्या समोर त्यांनी सांगितलं नाही या गोष्टी, नंतर आम्हाला पत्र देऊन सांगितलं होतं. पण त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरलो होतो. परत आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांनी रेफरन्स दिला आणि आम्ही डायरेक्ट इथे आलो. ज्या दिवशी ॲडमिट झालो त्या दिवशीपासून आम्हाला त्रास पडत गेला. ऑलमोस्ट आम्ही सव्वीस सत्तावीस दिवस इथे I C यूमध्ये ॲडमिट होतो आणि त्याच्यानंतर परत आम्ही चार महिने रिपोर्ट केला, स्कॅन्सचे रिपोर्ट केले, ऑलमोस्ट नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्याचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत. आणि आता सध्या तिला असं फील होतं की मी आजारीच नाही आहे. एवढी चार पाच किलोमीटर जरी वॉकिंग केलं तिला धाप लागत नाही आहे, म्हणजे दम लागत नाही किंवा थकवा नाही आहे, एकदम ती नॉर्मल आहे सध्या तरी, काही सुद्धा त्रास नाही आहे.
तुम्ही तपासणी केलेले डॉक्टर कोण होते, त्यांचं नाव?
कर्नाटकला कोणत्या डॉक्टरकडे तपास, त्यांचं नाव का, त्यांचा रिपोर्ट आहे का काही तुमच्याकडे?
रिपोर्ट नाव म्हणजे लक्षात नाही आहे, पण रिपोर्ट होते आमच्याकडे. आम्ही तिथे स्कॅनिंग केले होते, सी टी स्कॅन केले होते, त्याचे रिपोर्ट आहेत आमच्याकडे.
बरं.
रिपोर्टवर नाव असेल.
हां, डॉक्टर अशोक राय असं त्याचं नाव आहे.
म्हणजे त्यांनी फक्त सिटी स्कॅन बघूनच सांगितलेलं होतं की असं असं आहे तुम्हाला.
हां, हो, आम्ही एक्सरेचे रिपोर्ट केले होते, त्यांनी सांगितलं पूर्ण याच्यामध्ये फ्लूइड जमा झाले छातीमध्ये.
ॲक्च्युली त्यांच्या छातीमध्ये खूप पाणी होतं. आमच्याकडे सुद्धा त्यांच्या छातीतलं आम्ही तीन वेळा पाणी काढलेलं. आमचे जे इन्टेन्सिव्ह केअर जे बघतात डॉक्टर चांदेकर सर, तर त्यांनी त्यांच्या छातीतलं पाणी तीन वेळा काढलेलं. त्याच्यानंतर पाणी होऊ नये म्हणून आम्ही वेगळ्या प्रकारचं ट्रीटमेंट त्यांना दिलेलं की त्याच्यानुसार पाणी नको व्हायला छातीमध्ये याच्यानंतर कधी. तर मागचे पाच महिने ते माझ्याकडे येत आहे बँगलोरवरून, इतका लांब प्रवास करून येतात तरी त्यांच्या छातीत कुठलंही पाणी नाही, कारण आम्ही एक्सरे वगैरे रिपीट करतोय प्रत्येक वेळेस, किंवा त्यांना फिजिकल चेकअप पण पूर्ण होतं, त्यांचे त्यांचे ब्लड टेस्ट दर मंथली होत आहे मागच्या चार महिन्यापासून. तर त्यांचे सगळे एच बी वगैरे ते जे माझ्याकडे जेव्हा आलेले तेव्हा एच बी पण त्यांचा खूप लो होता, कारण पेशंट जेवूच शकत नव्हते, म्हणजे पाणीसुद्धा पिता येत नव्हतं त्यांना, की पाणी पिलं की ते छातीतलं पाणी असल्यामुळे त्यांना दम लागायचा खूप आणि ठसका लागायचा. त्यामुळे आम्ही आर डी टाकूनच ठेवलेलं त्यांना. आणि नंतर मग त्यांना जसं जसं त्यांच्या छातीतलं पाणी कमी होत गेलं तर त्या हिशोबाने मग त्यांचा इंटेक वाढवला. आधी तर काहीच इंटेक न देता आम्ही त्यांना ठेवलेलं होतं, फक्त ज्यूसवर त्यांना दहा ते बारा दिवस आम्ही फक्त ज्यूसवर आणि डाएट चार्ट वगैरे देऊन तो फॉलो केलेला. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू, कारण त्यावेळेस जर त्यांना जेवण दिलं असतं तर ते ते दगावू पण शकत होते, कारण त्यांच्या इंटेक म्हणजे जे प्रक्रिया असतं आणि जिथे आपण जेवण वरतून घेतलं तर त्याच्यावरती प्रेशर येऊन त्यांना ऑक्सिजन सॅच्युरेशन त्यांचं कमी होऊ शकतं. तर त्याच्यासाठी त्यांना जेवण दिलंच नाही, आर टी टाकून त्यांना फक्त ज्यूसवर ठेवलेलं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू त्यांना जेवण वगैरे सुरू केलं.
ते
म्हणजे तर पंधरा ते वीस दिवस तर त्यांना कुठलंही जेवण दिलेलं नव्हतं.
रुग्णाच्या याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की पाणी झालेलं होतं, नेमकी ते कशामुळे होतं आणि त्याची काळजी काय घ्यायला पाहिजे?
ते ॲक्च्युली ते सांगतोय ना मी, ॲक्च्युली पूर्ण कॅन्सर सगळ्या शरीरामध्ये पसरलेला आणि फुफ्फुसामध्ये नोड्स असतात आणि फुफ्फुसामध्ये जेव्हा नोड्स होतात तेव्हा बॉडीतलं म्हणजे पाणी असतं ते सॅच्युरेट होतं तिथे, कारण फुफ्फुसाच्या जे लिम्फ नोड असतात त्या डिॲक्टिवेट होऊन जातात, ते रजिस्ट करत नाही शरीराला, त्यामुळे जे पाणी असतं शरीरातलं ते तिथे सॅच्युरेट होतं आणि ते सॅच्युरेट झाल्यामुळे मग तिथे पाणी जमा होतं.
आणि
हे प्रत्येक लंग कॅन्सरच्या पेशंटमध्ये किंवा ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये ह्या सिम्पटम दिसायला मिळतो आपल्याला. छातीत पाणी झालं किंवा त्यांना I C D टाकतात, नळी टाकून पाणी काढतात, ही कॉमन गोष्टी आहेत. म्हणजे लंग कॅन्सरच्या ऑलमोस्ट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पेशंटमध्ये करावंच लागतं. तर त्यांच्या
हे पेशंट रुग्ण जे आहे ते साधारण ते कितव्या स्टेजवर होता कॅन्सरच्या?
फोर्थ स्टेजच्या पलीकडे होतं, कारण मी पेट स्कॅन रिपोर्ट जोडलेले आपले ते ते मी तुम्हाला दाखवतो. कम्पॅरेटिव्ह स्टडी केलेले आहेत पेट स्कॅनवर.
आता हे बघा, हे छातीतल्या गाठी आहेत, हे जे फुफ्फुसाच्या गाठी आहेत, ही ब्रेस्टमधली त्यांची गाठ होती, ती ती मोठी झालेली, इतकी मोठी झालेली. आणि हे किडनीच्या ठिकाणी आहे, हे ॲबडॉमेनमध्ये आहे, हे पेल्विसमध्ये, हे सगळे बोन मेट्स आहेत त्यांच्या, म्हणजे पूर्ण शरीरामध्ये फोर स्टेजच्या पलीकडे होतात ते. फोर्थ स्टेज म्हणजे असं असतं की चार ऑर्गनपेक्षा जास्त. आता याच्यात पूर्णच ऑर्गन आहेत, म्हणजे शरीराचा कुठलाही पार्ट उरलेला नव्हता त्यांचा की जिथे मेट्स होते. सगळे बोन्समध्ये, पायाच्या हाडांमध्ये इथे पण दिसतंय आपल्याला सगळं, छातीमध्ये, पोटामध्ये, सगळीकडे. ते पोटामध्ये असल्यामुळे त्यांचा डायजेशन इम्पॅक्ट झाला होता, त्यामुळे त्यांनी काही खाल्लं तरी ते वोमिट होत होतं. तर ते वोमिटिंग त्यांचं आम्ही जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये स्टॉप केलं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही मेन ट्रीटमेंट सुरू केलं त्यांचं वोमिटिंग आणि हे झाल्यानंतर. तर याच्यात कन्सल्टंट तीन ते चार लोकांनी या पेशंटला ट्रीट केलेलं, मी त्यांनी हे. तर याच्यात मेन रोल चांदेकर सरांचा पण आहे, कारण जे छातीतलं पाणी आहे ते त्यांनी ट्रीट केलं सगळं. आता हा जो रिपोर्ट आहे हा नंतरचा आहे. तर याच्यात बघा, इथे तुम्हाला कुठलेही मेट्स वगैरे कुठेच दिसत नाहीये, सगळे बोन्स क्लिअर आहेत. हे हे जे प्युबिस आहे हे हे ऑलरेडी गॅप असतात, हे दिसतंय. छातीमध्ये वगैरे कुठेच काही नाही, म्हणजे ब्रेस्ट वगैरे. आणि यांचा असं कंडिशन होतं की याला एकतर खूप जास्त ओव्हरडोज ऑफ किमोथेरपी पण नाही देता येत होती. त्यांना सगळ्या ट्रीटमेंट, इम्युनोथेरपी आणि बॅलन्स ट्रीटमेंट दिलेलं, सगळे विटॅमिन सप्लिमेंट कंटिन्युअस त्यांना सुरू होते बावीस दिवसपर्यंत, I V fluid आणि ते. आणि त्याच्यानंतर मग हे पेशंट आजची जी दिसते तुम्हाला ती कंडिशन आली. आणि हे रिपोर्ट्स, हे दोन डॉट ॲक्च्युली हे नोड्यूल्स असतं, म्हणजे जे गॅप्स असतात, डिसीज नाही आहे.
हे दोन दोन डॉट कशाचे राहते?
हां, डिसीज नाही.
त्याच्यामध्ये.